तिजोरीच्या चाव्या कुणाकडेही असू द्या, तिजोरीचा मालक आपला, चंद्रकांत पाटलांचा अजितदादांना इशारा. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या कुणाकडेही असू दे, तिजोरीचा मालक आपल्याकडे आहे असं वक्तव्य भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. तिजोरीचा मालक आपल्याकडे असल्यामुळे विकासाची काळजी करू नका असंही ते म्हणाले आहेत. गडहिंग्लजमधील प्रचारसभेत बोलताना चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलंय. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आपल्याकडे आहेत, कुणाला निधी द्यायचा कुणाला नाही हे आपल्या हाती असल्याचं वक्तव्य नुकतंच राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांनी केलं होतं. त्यावरून आता चंद्रकांत पाटील यांनी टोला लगावलाय. राष्ट्रवादीच्या नेत्यांना इशारा देताना चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय की विरोधक म्हणतील की त्यांच्या हाती राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आहेत. तुमच्या हातात तिजोरीच्या चाव्या असल्या तरी त्या तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी उघडता येत नाही आणि जर का ती उघडली तर त्याला काय म्हणतात हे तुम्हाला माहीत आहे. विरोधकांकडे एक मंत्री असले तर आम्ही इकडे दोन मंत्री आहोत. आम्ही महायुतीत असल्यामुळे एकमेकांवर टीका करायची नाही असं ठरवलं आहे. आतापर्यंत हसन मुश्रीफ यांनी आपल्यावर टीका केली नाही, पण त्यांनी टीका केली तर मी कशी टीका करतो हे तुम्हाला माहीत आहे असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय.
अजून हे सरकार असल्यामुळे, तिजोरीची किल्ली आपल्याकडे असल्यामुळे, ती आणखीन कोणाकडे जरी असली तरी त्याच्यावर मुख्यमंत्री असल्यामुळे, कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. कारण त्या आविर्भावात सध्या विरोधक फिरतायत. विरोधक म्हणजे हे त्याला दुर्दैवच आहे. याला कलियुगाचं शेवटचं पर्व म्हणतात की कलियुग असा आला की आपणच एकमेकांच्या विरुद्ध लढतो, समोर लढायला पण हे बहुतेक वरती तिघांनी योजना केलेली दिसते प्रकारची की मजा नाही ना निवडणूक लढवायला, समोर कोणीच नाही, जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार पण नाही. महाभारत नाही, महाभारतामध्ये खरी लढाई असते. हे बहुधा या तिघांनी ठरवलं की बाबा निवडणुका होऊ देत, कार्यकर्ते जगू देत, त्यामुळे जरा तू तिकडे मी इकडे असं चाललेलं दिसतंय. त्यामुळे तिजोरीचा मालक इकडे आहे, त्यामुळे विकासाच्या बाबतीमध्ये काळजी करण्याचं कारण नाही.
Bureau report, SBN Marathi.